माजी महापौर मनोहर सपाटे यांच्याविरुद्ध विनयभंगाचा गुन्हा दाखल झाला आहे सपाटेमुळे मराठा समाजाचे आणि संस्थेचे नाव बदनाम झाल्याचा आरोप करत समाजातील नेत्यांनी एकत्र येत सपाटेविरुद्ध बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतला आज सोलापूर शहरातील हॉटेल शिवपार्वती लखी चौक या ठिकाणी जोडो मारो आंदोलन करण्यात आले तर दुसऱ्या बाजूला हरिभाई देवकरण प्रशालेच्या पाठीमागे मराठा समाजाचे मंगल कार्यालय आहे त्या मंगल कार्यालयावर मनोहर सांस्कृतिक भवन असे नाव होते ते नाव काढून त्या ठिकाणचे नामफलक तोडून त्या ठिकाणी बाबासाहेब गावडे असे नामकरण करण्यात आल्याचं पाहवास मिळालं आहे पूर्वी मराठा सेवा मंडळाचे अध्यक्ष शिवपार्वती लॉजचे मालक यांनी एका महिलेवर स्वतःच्या लॉजमध्ये अत्याचार केला मनोज सपाटे यांनी अत्याचार केला आणि त्याच्यावर जर तीनशे शहात्तरचा गुन्हा दाखल करायचा आहे तो पोलिसांनी अगोदर केला नाही आमचं मानणं एकच आहे की छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करणारी ज्या शाळेचं नाव छत्रपती शिवाजी महाराज प्रशाला आहे त्या शाळेची बदनामी आणि मराठा समाजाची बदनामी होत असल्यामुळं आज सर्व मराठा समाज एकत्र होऊन मना मनोहर सपाट्याचं हे जे साम्राज्य होतं जे बेकायदेशीर त्यांनी साम्राज्य उभं केलं होतं ते उद्ध्वस्त केलं आणि मराठा समाज ह्याला कधीही माफ करणार नाही आणि पोलिसांना आज तुम्ही पोलिस समोर आमच्या समोर आहेत तुम्हाला आमची विनंती आहे की याच्यावर ह्या बलात्कारचा गुन्हा तीनशे शहात्तरचा गुन्हाच दाखल झाला पाहिजे आणि ह्याला एम डी कुठल्याही परिस्थितीत झाली पाहिजे नाही तर हा समाज गप्प बसणार नाही तो अजून सांगतो एम डी त्याला मोका लावता सव्वीस गुन्हे असणाऱ्या लोकांना सुद्धा तुम्ही क... मोका मुका, मोकाट सोडता आणि एक दोन चार गुन्हे असणाऱ्या लोकाला तीन गुन्हे झाले की चौथ्या गुन्ह्याला त्याला तडीपार कर एमपीडी कर पण हा पंचवीस पंचवीस सव्वीस सव्वीस गुन्हे दाखल कर त्याच्यावर असलेले आणि आज आपण बघितलं आज इथं सुद्धा गावडे मंगल कार्यालय जे समाजभूषण बाबासाहेब गाडे गावडे यांच्या नावाचं खोडून स्वतःचं नाव मनोहर मंगल कार्यालय केलं ह्यासाठी सुद्धा हे त्या गावडे मंगल कार्यालयच राहावं आणि आम्ही आता हीच आमची मागणी असेल की ह्या शाळेवर जो बेकायदेशीर काम काम चालू आहे ह्या अध्यक्षाच्या माध्यमातून मनोहर सपाटेच्या माध्यमातून तर याच्यावर प्रशासकची मागणी आम्ही करणार आहोत प्रशासक मागणी करण्यासाठी आता उद्या एकनाथ शिंदे येणार आहेत परवा दिवशी फडणवीस साहेब येणार आहेत ह्या सर्वांना मराठा समाजातर्फे आम्ही निवेदन देऊन ह्या शासना शासनाला आम्ही ह्या दोन्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्रीला मुख्यमंत्रीला आम्ही निवेदन देणार आहे की हा शास मराठा सेवा मंडळावर प्रशासक नियुक्त करावा आणि प्रशासक नियुक्त करून ही शाळा ह्या नालायक माणसाच्या हातून कशी सोडवणूक करण्याचा प्रयत्न आम्ही मराठा समाज करतो आणि याच्या